सेलू शहरातील आदर्शनगरमधील रहिवासी, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा बाजार समितीचे माजी सभापती, ज्येष्ठ विधिज्ञ रावसाहेब शंकरराव वाघ, वय ब्याऐंशी वर्ष, यांचे दीर्घ आजाराने शनिवार दुपारी अकरा पंचेचाळीस वाजता सेलू येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असताना निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर तहसील रोडवरील शांतिधाम मशानभूमी येथे शनिवार तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून ॲडव्होकेट रावसाहेब वाघ यांनी जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, विविध समाज संघटनासाठी काम केले होते. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते अठ्ठ्याण्णव या कालावधीत त्यांनी बाजार समितीचे सभापती म्हणून काम पाहिले. तसेच एकोणीसशे त्र्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर या दरम्यान परभणी जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते. तालुका देखरेख संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहि काम केले. सेलू तालुका संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांनी विविध प्रश्नावर आवाज उठविला होता. तसेच सेलू तालुका निर्मितीत ॲडव्होकेट रावसाहेब वाघ यांचे महत्त्वपूर्ण योगदान होते. एकोणीसशे नव्वद साली शेकापच्या तिकिटावर त्यांनी पाथरी विधानसभेची निवडणूक लढविली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, सुना, जावाई, नात, नातू असा मोठा परिवार आहे. बाजार समितीचे सचिव राजीव वाघ यांचे ते वडील, तर परभणी येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शरद वाघ यांचे ते चुलते होत.